मुंबई पोर्ट ट्रस्टच्या जागेवर प्रस्तावित असलेल्या बिहार भवन प्रकल्पावरून राजकीय वर्तुळात मोठा वाद निर्माण झाला आहे. या प्रकल्पामुळे मुंबईतील जमिनीच्या वापराचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला असून विविध राजकीय पक्षांकडून यावर वेगवेगळ्या भूमिका मांडल्या जात आहेत. सर्वप्रथम पाहूया या प्रकल्पाला विरोध करणाऱ्या बाजूची भूमिका.
नाही नाही नाही, ते बिहार भवन वगैरे इथे काय बनवायला आम्ही देणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये एवढी शेतकऱ्यांवर एवढी अवकाळी संक्रांत आलेली आहे, मुलांचं शिक्षण महाग झालेलं आहे, महागाई वाढलेली आहे, तरुण बेरोजगार झालेले आहेत, अनेक गोष्टी आहेत. ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं सोडून ते 314 कोटी 20 लाख रुपये वगैरे खर्च करून काहीतरी बिहार भवन बांधणार आहे. माझं म्हणणं असं आहे की त्यांना ते जे बिहारी लोक इथे उपचारासाठी येतात त्यांच्या राहण्याच्या आणि खाण्याच्या सोयीसाठी तुम्ही एवढा खर्च करण्यापेक्षा बिहारमध्येच तुम्ही एवढ्या मोठ्या पैसा वापरून तिकडेच तुम्ही का नाही उपचारासाठी हॉस्पिटल मोठं उभं करत, तिकडेच करा ना. इकडे आमचे प्रश्न सुटत नाही, तुम्ही आमच्या बोकांडी या सगळ्या गोष्टी मारू शकत नाही. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे तोपर्यंत हे बिहार भवन वगैरे काही होणार नाही.
या भूमिकेनंतर आता या प्रकल्पाला पाठिंबा देणारी बाजूही समोर आली आहे. समर्थकांकडून या प्रकल्पाकडे प्रशासकीय आणि आंतरराष्ट्रीय दृष्टिकोनातून पाहण्याचा आग्रह धरला जात असून अशा प्रकारच्या सुविधा देशातील इतर राज्यांमध्येही अस्तित्वात असल्याचं सांगितलं जात आहे. या पार्श्वभूमीवर आता पाहूया समर्थक बाजूची प्रतिक्रिया.
प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी भवन असतं. काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन होते, मग काश्मीरच्या लोकांनी विरोध करायचा का? महाराष्ट्र भवन आम्ही करू देणार नाही. उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येमध्ये महाराष्ट्र भवन होते, तिथं अयोध्येतल्या लोकांनी विरोध केला का? तिथं महाराष्ट्र भवन होऊ देऊ नका. राज्य आपलं, देश आपला एक आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी भवनं असतात. तसं महाराष्ट्रामध्ये बिहार भवन सुरू होत असेल तर त्याच्यामध्ये गैर वाटायचं काय कारण आहे? बिहारमध्ये देखील आपलं भवन आहे, दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन आहे, त्यानंतर वेगवेगळ्या राज्यामध्ये अशा पद्धतीची सदन असतात, भवन असतात. तिथल्या बाहेरून आलेल्या पाहुण्यांची सोय त्या ठिकाणी व्हावी हा त्यातला हेतू असतो. त्यामुळं विनाकारण मनसेनं अशा पद्धतीचा प्रांतवाद करू नये. माझी सन्माननीय राज ठाकरेंना विनंती आहे की अशा पद्धतीचा प्रांतवाद केल्यामुळं, भाषेचा वाद केल्यामुळंच आपल्या पक्षाची काय अवस्था झाली याचा विचार देखील त्यांनी केला पाहिजे.
एकीकडे मुंबईतील मोकळ्या जमिनीचा वापर आणि शहराच्या गरजा, तर दुसरीकडे आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि प्रशासकीय सुविधा, या दोन्ही मुद्द्यांमुळे बिहार भवन प्रकल्प सध्या राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. या प्रकल्पावर पुढे काय निर्णय घेतला जाणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. या विषयावरील प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा Colaba news 24.